पुण्यात या जागी रात्रीचे खेळ चाले. भीती, रहस्य याची उत्सुकता प्रत्येकाला असतेच. अशाच काही अदृश्य शक्तींमुळे चर्चेत असणाऱ्या पुण्यातील काही भागांचा हा मागोवा. या जगावर काही भीतीदायक अनुभव येतात की नाही याबाबतचे मत वेगळे असेलही पण या जागांची चर्चा मात्र पुण्यातील सर्वाधिक भीतीदायक स्पॉट म्हणून होत असते. भूत किंवा एखाद्या अदृश्य शक्तीविषयी प्रत्येकाला उत्सुकता असते. या गोष्टी कितपत खऱ्या किंवा खोट्या आहेत याविषयी अजूनही संभ्रम असला तरी काही ठिकाणी अशी रहस्य आहेत असा ठोस दावा केला जातो. पुण्यातल्या अशाच काही विशेष जागांचा घेतलेला हा आढावा. शनिवारवाडा जसा पराक्रमासाठी ओळखला जातो तसाच काही गूढांमुळेही ओळखला जातो. एकेकाळच्या वैभवाची निशाणी सांगणारा शनिवारवाडा आजही अनेक पर्यटक येत असतात. या वाड्यात आजही रात्री उशिरा किंकाळ्या ऐकू येतात अशी चर्चा असते. शनिवारवाडा कधीही रात्री 8 नंतर बघण्यासाठी खुला ठेवण्यात येत नाही. Victory theatre. पुण्यात कॅम्प परिसरात असलेली व्हिक्टरी थिएटर भयंकर भीतीदायक असल्याचे मत काही जण व्यक्त करतात. कार्यक्रम पार पडल्यानंतर सर्व प्रेक्षक बाहेर जाऊनही आतमध्ये काही वेळा हसण्याचे आवाज येत असतात असा कर्मचाऱ्यांचा अनुभव आहे. सिंहगड किल्ला. इतिहासाची साक्ष देणारा सिंहगड किल्ल्यावरची काही व्यक्तींना अदृश्य शक्तीचे आवाज आले आहेत. काही वर्षांपूर्वी या किल्ल्यावर झालेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या बालकांचा आवाज दरीतून येत असल्याचे काही स्थानिकांचे म्हणणे आहे. तसेच होळकर ब्रिज. जुन्या होळकर ब्रिजवर अनेकांना विचित्र अनुभव आलेले आहेत. त्या पुलावरून मध्यरात्री जाताना अनेकांना थरकाप उडत असे. या पुलावर झालेल्या अपघातात मृत्यूच्या घटनाही घडल्या आहेत. सध्या मात्र नवा पूल झालेला आहे, त्यामुळे जुन्या पुलावरची.